मोडनिंब समस्येच्या विळख्यात या शीर्षकाखाली मी मोडनिंबच्या समस्या मांडत आहे. मी बाबुराव सुर्वे, मोडनिंब, माजी सरपंच. या भागामध्ये अनेक समस्या कमी करण्यासाठी मी खासदार साहेबांना वेळोवेळी पत्र दिले. रेल्वे थांबा असेल, आदर्शनगरचा हायवे डेंजर झोन असेल, उमा विद्यालयाचे 1,500 मुलं ये जा करते, तिथे रस्ता नाही, त्याबद्दल जे खासदारच्या अंतर्गत येणारे सर्व समस्या मी त्यांना अनेक वेळा सांगितल्या आणि परंतु त्या समस्येचं निराकरण न करता त्यांनी साधं पत्रही कुठल्या डिपार्टमेंटला आजपर्यंत दिलेले नाही. त्यामुळं या भागातील जनता नाराज असून त्यांना याचं बरंचसं धोका होऊ शकतो. त्यांनी भविष्यकाळामध्ये ह्या ज्या गोष्टी मोडनिंबसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या पुढील काळामध्ये कराव्यात. त्याचप्रमाणे या भागामध्ये दुष्काळ आहे. दुष्काळ असल्यानंतरही ओढ्याला पाणी आलेलं नाही. त्यामुळं मोडनिंब गावातील जवळजवळ 75% बोर आटलेली आहे. अजून 2 महिने उन्हाळा आहे. पाण्याची परिस्थिती भयंकर विचित्र आहे. युवतीहून येणारा पाणी पुरवठा विस्कळीत होतो. त्यामुळं मोडनिंबकराची पाण्यासाठी सध्या तर हाल आहेत, तर पुढील काळामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच विनंती या माध्यमातून मी तुम्हाला करणार.